लोकसभा उमेदवारीवरून CONGRESS च्या युवा नेत्यांमध्ये वाद पेटला आहे.
SANGLI लोकसभेच्या जागेवरून गेल्या महिन्यापासून SANGLI CONGRESSमध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे. वसंतदादा विरोधात पतंगराव कदम घराण्यातला हा संघर्ष आज उफाळून आला. CONGRESS आमदार व माजी मंत्री पतंगराव कदम यांचे सुपुत्र VISHWAJEET KADAM यांनी वसंतदादा घराण्यातील माजी केंद्रीय राज्यमंत्री PRATIK PATIL आणि विशाल पाटील यांच्यावर SANGLI लोकसभा उमेदवारी नाकारल्यावरून निशाणा साधलाय. लोकसभेसाठी इच्छुक असणारे आज कोठे आहेत, ते आता का पळवाट काढत आहेत, असा सवाल CONGRESSचे आमदार VISHWAJEET KADAM यांनी उपस्थित केला.
कारण हम नहीं तो कोई नहीं अशी भूमिका आहे का या जिल्ह्यातली की आम्हाला तिकीट नाही मिळालं तर दुसरं कुणाला मिळता कामा नये? मग जिल्ह्यातल्या दुसऱ्या कुठल्या CONGRESS पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त करायची नाही का? आणि ठीक आहे ना, नाही कोण म्हणतंय, एवढी जर ताकद असेल, हिंमत असेल तर लढावी निवडणूक, नाही कोण म्हणतंय. आम्ही तर सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते CONGRESSचे म्हणतोयच ना, आम्ही ताकदीने त्यांना मदत करायला तयार आहोत, नाही कोण म्हणतंय. मग षडयंत्र जर असेल तर तुम्ही 10 दिवस काय भूमिका ठेवली की ही CONGRESSची जागा CONGRESSकडे राहावी म्हणून? आज स्वतःला उमेदवारी मिळत नसेल म्हणून अशी भूमिका घेणं हे कितपत योग्य आहे?
परत आणि प्रश्न हाच राहतोय की.
आता पाटील घराण्यात 35 वर्ष होतं ना, मग आज त्यांनी का नाही म्हणावं? आणि सुरुवातीला विशाल पाटलांनी सांगितलं VISHWAJEET कदमांना द्या, मग जे त्यांचे बंधू, सख्खे थोरले बंधू जे 5 वर्ष केंद्रात मंत्री होते, त्या मंत्री तुमच्या भावालाच तुम भाऊ सक्षम उमेदवार नाही असं तुम्हाला जर वाटतं त्याला आम्ही काय करणार? याचं उत्तर द्यावं. सक्षम उमेदवार नाही वाटलं म्हणूनच VISHWAJEET कदमांचं नाव पुढे केलं ना त्यांनी. सक्षम उमेदवार असतं तर त्यांनी सांगितलं असतं प्रतीक पाटलांनाच मिळावी म्हणून. आम्ही कुठं नाही म्हणतोय, प्रतीकला द्यायचं द्यावं, हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय, आम्ही कुठल्याही नावाला विरोध केला नाही. हर्षवर्धन पाटील साहेबांच्या घरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, पृथ्वीराज पाटील होते, जिल्ह्यातले 10-15 नेते होते. त्याच बैठकीमध्ये खुद्द विशाल पाटलांनी सांगितलं की प्रतीक पाटलांचा जिल्ह्यात संपर्क नाही, उमेदवार म्हणून ते सक्षम नाहीत, मी त्यांची निवडणूक करणार नाही. आता काय बोलायचं आम्ही?
SANGLIमध्ये VISHWAJEET KADAM यांना पत्रकार परिषद घेऊन PRATIK PATIL व विशाल पाटील यांच्या भूमिकेवरही टीका केली.
कारण हम नहीं तो कोई नहीं अशी भूमिका आहे का या जिल्ह्यातली की आम्हाला तिकीट नाही मिळालं तर दुसरं कोणाला मिळता कामा नये?
35 वर्ष खासदारकी ज्यांच्या घरात होती ते आता तिकीट घेण्यापासून लांब का पळत आहेत, लोकसभेचे तिकीट आपल्या काय प्रयत्न केले, असा सवाल उपस्थित करत VISHWAJEET KADAM यांनी CONGRESSचे विशाल पाटील यांच्यावर जोरदार टीका केली.
जिल्ह्यातल्या दुसऱ्या कुठल्या CONGRESS पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त करायची नाही का? आणि ठीक आहे ना, नाही कोण म्हणतंय, एवढी जर ताकद असेल, हिंमत असेल तर लढावी निवडणूक, नाही कोण म्हणतंय.
आम्हाला तिकीट मिळाले नाही तर दुसरे कुणालाच मिळू नये ही भूमिका घेणं कितपत योग्य आहे, असा सवालही VISHWAJEET KADAM यांनी उपस्थित केला आहे.
आम्ही तर सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते CONGRESSचे म्हणतोयच ना, आम्ही ताकदीने त्यांना मदत करायला. वस्तुस्थिती आहे. आता जे या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते ते कुठे आहेत? त्यांनी ही जागा CONGRESSकडे राहावी म्हणून काय केलं? कितीदा प्रांताध्यक्षांना भेटले, किती पक्षश्रेष्ठींना भेटले, किती खासदार राजू शेट्टी साहेबांना जाऊन विनंती केली? हा एक मला प्रश्न विचारावासा वाटतो. आणि ज्यांनी मोठ्या मनाने दाखवलं की VISHWAJEET कदमांनी उमेदवारी लढावी, त्यांनी स्वतःच्याच भावाबाबतीत निष्क्रियपणा दाखवला का? जे 5 वर्ष खासदार राहिले, केंद्रीय मंत्री राहिले, ज्या घरामध्ये 35 ते 40 वर्ष खासदारकीची उमेदवारी होती, आज त्यांनी या लोकसभेच्या उमेदवारीपासून पळवाट का काढायची, पळून जाण्याची भूमिका का ठेवायची? एक कदम कुटुंबातला सदस्य आणि जिल्ह्याचा CONGRESS चा कार्यकर्ता म्हणून आम्ही भूमिका स्पष्ट मांडली की CONGRESS पक्षश्रेष्ठींना इथे जो योग्य उमेदवार असेल त्याला उमेदवारी द्यावी. त्या उमेदवाराला ताकदीने निवडून आणण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जीवाचं रान करून VISHWAJEET KADAM आणि CONGRESS पक्षाचे कार्यकर्ते इथे पळून होऊन या ठिकाणी काम करतील. CONGRESS पक्षाकडे इच्छा व्यक्त करणारे PRATIK PATIL होते, विशाल पाटील होते, पृथ्वीराज पाटील होते.
सुजित दोडके, SBN Marathi, Sangli.
नाही कोण मग षडयंत्र.